कुठलंही वाटण न घालता वाल आणि गलक्याची मस्त अशी सुकी भाजी आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी चार गलके घेतलेले आहेत. गलके घेताना ते कवळे असेच घ्यायचे आहेत, जून झालेले गलके वापरायचे नाही आहेत. कवळे गलके अगदी स्वादिष्ट लागतात, गोड असतात. त्यामुळे गलके जे आहेत त्या गलक्यांवरचं जे वरचं साल आहे ते मी असं सुरीने काढून टाकते. अगदी पातळ लेअर जो आहे तोच आपल्याला काढून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने गलका मी साफ करून घेते. साफ झाल्यानंतर ह्याची दोन्ही टोकं काढून टाकायची आहेत आणि गलका जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर असेच मी बाकीचे सर्व गलके साफ करून घेते. इथे गलके सर्व साफ करून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता गलक्याच्या आपल्याला चांगल्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने चार भाग करायचे आणि ह्याच्या बारीक बारीक फोडी करायच्या आहेत आपल्याला. गलका गुणधर्माने थंड असतो म्हणून उन्हाळ्यामध्ये गलक्याचं सेवन जरूर करायला पाहिजे. तर आज आपण वाल आणि गलक्याची मस्त अशी भाजी तयार करणार आहोत. तर इथे दहा बारा पाकळ्या लसूण चांगला ठेचून घेते आहे मी. तर इथे आपल्याला वाटण वगैरे काही करायचं नाही मिळत, पण लसूण आपण चांगला ठेचून घेतलेला आहे. इथे फक्त आपण लसणाचा इथे वापर करणार आहोत. चला तर मग कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. एक पळी मी ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. पाव चमचा इथे जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुललं की ठेचलेला लसूण जो आहे तो घालायचा आणि लसूण थोडा वेळ आपण परतून घ्यायचा आहे, साधारण मिनिटभर. यानंतर इथे दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत मी. कांदा आता तेलामध्ये चांगला परतून घ्यायचं आणि गुलाबी रंग येईपर्यंत ह्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. यानंतर यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घरचा मसाला घातलेला आहे, मिक्स मसाला दीड चमचा. हळद घालूया आता ह्यामध्ये, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि इथे भाजीला चांगला रंग येण्यासाठी मी काश्मीरी रेड चिली पावडर वापरते, अर्धा चमचा. यानंतर वालाची भाजी आहे, वाल वाताळ असतात त्यामुळे थोडासा हिंग इथे वापरलेला आहे चिमूटभर, तर हिंग अवश्य वापरा. हे सर्व आपण परतून घेतल्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो वापरायचा आहे. तर इथे मी दोन छोटे टोमॅटो बारीक फोडी करून घेतलेले आहेत. चांगलं परतून घ्यायचं. मसाले करपू नयेत म्हणून ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे, दोन तीन चमचे. आता टोमॅटो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि आपला भाजीचा मसाला मस्त असा तयार करून घ्यायचा आहे. झाकण ठेवूया आणि खाली लागू नये म्हणून वरतून पाणी ठेवायचं आणि मंद आचेवर आपण टोमॅटो शिजवून घ्यायचा.
आता दोन चार मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि बघा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. मसाला मस्त आपला असा तयार झालेला आहे भाजीचा. आता यामध्ये आपल्याला वाल घालायचे आहे, तर वाल घालून चांगलं परतून घ्यायचं. वाल मी रात्रभर भिजत घातले, त्यानंतर ते सोलून घेतलेले आहेत. याला हलकेसे मोड आलेले आहेत, जास्त मोड नाही आलेले आहेत, कारण खूप मोड आलेले वाल वापरले की मग ते शिजत नाही चांगले. आता हे परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गलका घालायचा आहे. तर थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. आता गलक्याच्या फोडी पण आपण ह्यामध्ये घालूया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. अतिशय स्वादिष्ट ही भाजी लागते, कारण गलका गोड आहे आणि वाल थोडेसे कडवट असतात, त्यामुळे त्याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. आता ही भाजी जी आहे ती आपण व्यवस्थित पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेतली. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडंसं मी पाणी वापरलेलं होतं, पण ही भाजी आपल्याला सुकीच करायची आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. आता वाल शिजले की नाही ते पाहूया. तर वाल व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, गलकाही चांगला मस्त शिजलेला आहे आणि अशी सुकी भाजी तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता. कुठलंही तामझाम न करता मस्त अशी वाल galkyachi bhaji तयार होते. गलक्याला घोसाळी देखील म्हणतात काही ठिकाणी. तर भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही भाजी मस्तपैकी खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. आता इथे मी मस्त अशी वाल galkyachi bhaji, डाळ भात, पोळी, कोशिंबीर, लोणचं आणि पापड, अजून काय हवं आहे. मस्त असं जेवणाचा बेत तयार झालेला आहे. आता मी खाऊन बघते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.